पड र पाण्या कर पाणी पाणी, शेत माझ लई तान्हेल चातकावाणी. बघ नांगरल नांगरल कुळवून वज केली, सुगरण बाई पाभरीला शेतावर नेली. तापली धरणी पोळणी चरणी मी अनवाणी, शेत माझ लई तानेल चातकावाणी. निडळावर मी हात ठेवून वाट किती पाहू, खिंडी तोंडी हटवा द्या तू नको उभा राहू. वरड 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 ती राणी मोर मोरणी, शेत माझ लई तानेल चातकावाणी. पाण्या पडतो पाण्या मिरगाली रोहिणी, पाळणारे लागे भावा आधी बहिणीचा. पडर पाण्या पडर पाण्या भिजवी जमिनी, शेत माझ लई तान्हेल चातकावाणी. पडर पाण्या शेत माझ अंगण सोन्याच, डुलत झुलत खुलत त्यात पीक मोत्याच. कार तिळा तू झाला पिवळा शेवंती वाणी, शेत माझ लई तानेल चातकावाणी. आला वळीव खिंडी तोंडी शिवार जोडीत, जाई चार झाडाखाली धनी पाभर सोडीत, जाई चार झाडाखाली धनी पाभर सोडीत. जेवण घेऊन शेतावरती चालली कामिनी, शेत माझ लई तानेल चातकावानी. हा, पड र पाण्या, पड र पाण्या, कर पाणी पाणी. शेत माझ लई तानेल चातकावानी. हा, पड र पाण्या, पड र पाण्या, कर पाणी पाणी. शेत माझ लई तानेल चातकावानी. शेत माझ लई तानेल चातकावानी. धन्यवाद.